इस्रायल आणि संघर्ष ही गोष्ट काही जुनी नाही. इस्रायलचा जन्मच हा मुळात संघर्षातून घडलाय. त्यामुळे गेल्या काही वर्षापासून आपल्या आसपासच्या मुस्लिम राष्ट्रासोबतच्या इस्रायलच्या संघर्षाच्या बातम्या या आपण कायमच ऐकत आलोय. मागच्या वर्षी इस्रायल आणि गाझामधील वाद थांबतो न थांबतो तोच आता इस्रायल आणि लेबनॉनमधल्या संघर्षाच्या बातम्या येत होत्या. पण या संघर्षात आता लेबनॉनमधील दहशतवादी संघटना हिजबुल्लाचा कमांडर हसन nasrallah ठार झाल्याच्या बातम्या येत आहेत. जर असं झालंच तर हिजबुल्लाचं अस्तित्व संपणार का, की हे युद्ध आणखीन पुढे जाणार? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहतात लगावबत्ती. सर्वात आधी हिजबुल्लाचा इतिहास जाणून घेऊ. लेबनॉनवर 1982च्या इस्रायली आक्रमणाशी लढण्यासाठी लेबनीज धर्मगुरूंनी हिजबुल्लाची स्थापना केली होती. वेगवेगळ्या शिया लेबनीज गटांना एकत्र करून ही संघटना बनवण्यात आली होती. पाश्चात्य देशांचा प्रभाव कमी करणं आणि इस्रायलचा नायनाट करणं हा या संघटनेचा टार्गेट होता. हळूहळू या संघटनेची व्याप्ती वाढत गेली आणि देशाच्या राजकारणातला सहभागही वाढत गेला. 2012 साली सिरियाच्या गृहयुद्धात हिजबुलनं सिरियन सरकारचं समर्थन केलं होतं. 2018च्या लिबियन निवडणुकीतही हिजबुल्लानं मोठा विजय मिळवला. सध्या हिजबुल्लाला iran कडून लष्करी प्रशिक्षण, शस्त्र आणि आर्थिक पुरवठा केला जातो, तर सिरियाकडून राजकीय पाठिंबा मिळतो. palestine सारख्या देशांना जरी hezbollah एक सामान्यांचं रक्षण करणारी संघटना वाटत असली तरी अमेरिका, इस्रायल आणि अनेक युरोपियन देशांसाठी ही एक दहशतवादी संघटना आहे. hassan nasrallah हा सध्याचा hezbollah कमांडर होता, पण तो कमांडर पदापर्यंत कसा पोहोचला? हसन हा एक साध्या भाजी विकणाऱ्याच्या घरातील मुलगा होता. 1975 साली लेबनॉनमध्ये गृहयुद्धाला सुरुवात झाली. यानंतर सुरू झालेल्या आंदोलनात त्याचा सहभाग राहिला. आपल्या बोलण्याच्या शैलीमुळे हळूहळू तो प्रसिद्ध होऊ लागला. 1992 सालाला nasrallah हिजबुलचा महासचिव बनला आणि मग पुढे तो कमांडर पदापर्यंत पोहोचला. त्याला सुरक्षेच्या कारणामुळे प्रचंड सुरक्षित ठेवलं जात होतं आणि तो आपली राहण्याची जागाही सतत बदलत राहायचा. त्याचा इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीला देखील आपण कुठं चाललोय हे माहिती नसायचं. इतक्या कडेकोट सुरक्षेत तो राहायचा. आता सध्या hezbollah आणि इस्रायलमधल्या तणावाचं कारण काय हे देखील जाणून घेऊयात. हिजबुल्लाने 28 जुलैला इस्रायलच्या गोलान हाईट्स भागात फुटबॉल मैदानावर रॉकेटने हल्ला केला होता. त्यात 12 मुलांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्यानं hamas नंतर हिजबुल्लाला धडा शिकवण्याचा निर्णय इस्रायलने घेतला होता. या रॉकेट हल्ल्याच्या 2 दिवसांनंतर 30 जुलैला इस्रायलने लेबनॉनची राजधानी बैरूतमध्ये मोठा हवाई हल्ला केला. त्यामध्ये हिजबुल्लाचा एक कमांडर फौद शुकर मारला गेला. गोलान हाईट्सच्या फुटबॉल मैदानावर झालेल्या रॉकेट हल्ल्यासाठी इस्रायलनं शुकरला जबाबदार ठरवलं होतं आणि त्याचा बदला घेतला होता. यानंतर इस्रायल आणि लेबनॉनमधल्या तुंबळ युद्धाला सुरुवात झाली. गेल्या 1.5 महिन्यांपासून hezbollah आणि इस्रायल यांच्यात अनेक चकमकी घडल्या. मागच्या वर्षी एका चकमकीमध्ये hamas चा चीफ हानिया इस्माईलचा इस्रायलनं खात्मा केला होता. तेव्हापासून iran आणि दहशतवादी संघटना hamas हे इस्रायलच्या विरोधात पेटून उठले आहेत.
iran ने तर आम्ही याचा बदला घेऊ असं देखील जाहीर केलं होतं. पण याआधीच हिजबुल्लानं इस्रायलवर हल्ला करायला सुरुवात देखील केली. पण इस्रायलच्या सुरक्षा व्यवस्थेपुढे हे सगळे हल्ले कुचकामी ठरत होते. मग इस्रायलनं हिजबुल्लाचा शांततेत गेम करायचं ठरवलं. लेबनॉनमधले दहशतवादी हे पेजरचा वापर करायचे. 17 आणि 18 सप्टेंबरच्या दिवशी हिजबुल्लाच्या सर्व दहशतवाद्यांच्या पेजरमध्ये एकाच वेळी स्फोट झाले. विशेष म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी हे स्फोट झाले होते. या स्फोटामुळे सगळं जग हादरलं, कारण यापूर्वी अशा प्रकारचा इलेक्ट्रॉनिक हल्ला कधीच झाला नव्हता. यात साधारणतः 2500 दहशतवादी जखमी झाले, तर 7 ते 8 जणांना आपले प्राण गमवावे लागले. या लहानशा पेजरमधून इस्रायलच्या Mossad ने बडा धमाका केला होता. Mossad च्या या हल्ल्यातून सावरण्यापूर्वीच हिजबुल्लाला आणखीन एक झटका बसला. दुसऱ्या दिवशी परत अशाच प्रकारे लेबनॉनमधल्या वॉकी टॉकीमध्ये स्फोट झाले. पेजरच्या स्फोटातून जीव गमावलेल्या लोकांच्या अंत्ययात्रेत देखील हे स्फोट झाले. त्यामुळं हा हिजबुल्लाला मोठा धक्का होता. पेजर ब्लास्ट नंतर hezbollah इस्रायल विरोधात आक्रमक झाली. लेबनॉननं इस्रायलवर शेकडो रॉकेट सोडली. त्यामुळे इस्रायलमध्ये प्रचंड मोठा गोंधळ उडाला आणि सामान्य जनजीवन विस्कळीत झालं. इस्रायलने देखील या हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर दिलं. दुसरीकडे आता iran ची बदला घेण्याची शपथ पूर्ण होण्यापूर्वीच इस्रायलने एक मिशन केलं. यात iran मध्ये घुसून त्यांनी सर्व महत्वाचे कमांडर आणि दहशतवाद्यांचा खात्मा केला. दरम्यान काल इस्रायलने आपली आक्रमक भूमिका कायम ठेवत एक मोठी एअर स्ट्राईक केली. या स्ट्राईकमध्ये हिजबुल्लाचा मुख्य कमांडर हसन nasrallah मारला गेला. IDF म्हणजे इस्रायल डिफेन्स फोर्सनं अधिकृतरित्या या घटनेची आज माहिती दिली आहे. अशा प्रकारे डायरेक्ट कमांडरलाच मारून इस्रायलने हिजबुल्लाचं कंबरडच मोडलंय. या घटनेमुळं इस्रायलचं युद्ध कौशल्य पुन्हा जगासमोर आलंय. तर त्यांची गुप्तचर संस्था Mossad आपल्या शत्रूला कधीही माफ करत नाही हा संदेश गेलाय. nasrallah मारल्या गेल्यामुळे इस्रायलचा एक मोठा शत्रू संपलाय ही गोष्ट खरी आहे, पण यानं इस्रायलची डोकेदुखी खरंच संपली आहे का? तर नक्कीच नाही. तर यावर iran आणि hamas आता काय पावलं उचलतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या lagavbatti या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.